Bottle कापले पण लपवलं मी सगळ्यांना सांगायला. थोडंच कट झालं तरी हळद लावली. हळद लावलेलं चांगलं असतं ना. विहान बघा आंघोळ करायला नळाखाली. तिकडे जा.
म्हण प्रॉमिस परत करत नाही म्हण.
पांबीचा आता नाही.
हां, Done.
आता नाही.
Good bye.
Good boy.
Okay.
Okay
Okay bye.
okay bye.
Hello guys, welcome, good morning and कसं काय गाईज. आज मम्मी पप्पा गेल्यात शेतामध्ये, कारण की आपलं ते फरशी लावायचं काम बाकी आहे अजून, ते लावायचं सुरू आहे. आज माणसं आल्यात, सो त्यामुळे त्यांनी सकाळी लवकर गेले. नंतर आज शाबू बनलाय. शनिवार आहे का आज? अच्छा, आज शाबू असल्यामुळे मला वाटतं शनिवार आहे, तर आज गुरुवार आहे आणि संकष्टी असल्यामुळं शाबू करून गेल्यात. आणि आता नंतर दुपारी पण शाबू होणार. तर मी आता हा नाश्ता करतो, तुम्हाला दाखवतो. चला, हे बघा आपल्या घरात काय सुरू आहे. टॉयचं घर झाले <laughs> पूर्ण टॉयचं घर. आणि ह्याचा महारथी हिरो हित आहे बघा, आमचा हिरो इथं आहे, टॉयचा हिरो. एक मागं लपवायला टॉय, एवढ्या बाहेर टाकलाय आणि एक लपवायलाय. हे बघा, हे घरातलं सगळ्यात बारकं बाळ बारक्या खुर्चीवर बसले, चोरणार आहे. हे बघा, मोठं बाळ आहे, मग मोठ्या खुर्चीवर बसले. त्याच्या खुर्चीवर ते बसले, त्याच्या खुर्चीवर ते दोघं. हा सांग. सो हॅलो गाईज, माझं हे बघा. आणि मम्मी पप्पा गेल्याचे. अरे बापरे, वाचलं. आणि हे ना दीदीने मला आज किती काय दिले बघा. हे बघा, दीदीने मला, मी म्हणलं भूक नाही मला, चहा बिस्किट खाल्लेलं, तर दोन प्रकारचे राईस आणि हे स्वीट कॉर्न दिले. आता खातो कसं होतं बघा. तर आता शाबू केलाय, हे बघा, आतून झाकून ठेवला, त्याचं काम सुरू आहे, त्याचं काम सुरू आहे. आणि कुठे गेले हे सगळ्या पसारा. आणि इकडे अनन्या बसल्या शाबू खायला. काय केला रे?
सांग, आगाऊपणा काय केला सांग.
आगावपणा केला की डोळे झाकतोयस ना? कावा लागले की डोळे झाकतोय बघा गाईज, ऐकत नाही.
वर फर्निचरवर चढलाय आणि फोन बघत बसलाय.
होय रे? अ, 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 कसं?
नाही नाही.
हा इकडे बघ, माड बघून बोल.
हो, तू प्रॉमिस केलं होतंस ना मला तसं नाही करणार म्हणून, परत केलंस ना?
नाही. काय?
हा, प्रॉमिस कर आता परत.
डोळ
काय प्रॉमिस म्हण,
डोळं झाकतोय, कावा लागले की डोळं झाकतोय, असं
काय?
प्रॉमिस प्रॉमिस
करते. प्रॉमिस परत नाही करत, नाही करत म्हण.
म्हण, प्रॉमिस परत करत नाही म्हण.
पांबीचा आता नाही.
हां, Done.
आता नाही.
Good bye.
Good boy.
Okay.
Okay
Okay bye.
okay bye.
Vihaan बघा आंघोळ करायला नळाखाली. तिकडे जा. हा आंघोळ करून आला, आंघोळ करून आला, कपडे घालायला गेला परत. कसं आहे ना लहानपण, आला कपडे घालून.
आता ब्रेड.
आणि आणि काय राहिलं?
खाऊ ते खा.
ओके म्हणते बघा.
अभ्यास पण
भिंत बघा कशी रंगवल्या. ओके, हे असं असते लहानपण. हे बघा दोघं जण कशी खेळायला लागले.
हळद लावल्या आणि लपवल्या.
थोडंसं बॉटल कापले पण लपवलं मी सगळ्यांना सांगायला. थोडंसं कट झालं तरी हळद लावली. हळद लावलेलं चांगलं असतं ना.